राम राम मंडळी, स्वागत आहे आपलं गावरान चवमध्ये. मंडळी, आज पुन्हा एकदा शेतात आलेलो आहे आणि आज तुमची वहिनी आपल्याला छान अशी शेवग्याची भाजी बनवून दाखवणार आहे. मंडळी, आमच्या गावाकडे शेवग्याची भाजी कशी बनवतात आज तुम्हाला दाखवणार आहेत. विशेष म्हणजे आजच्या शेवग्याच्या भाजीला कांदा घालणार आहे चुलीतला भाजलेला आणि भाजी ही चुलीवरचीच असते आपली नेहमी आणि वाटण देखील आता पाट्यावरला असणार आहे, गावरान, एकदम गावाकडचं गावरान पद्धतीचं जुनी पारंपरिक रेसिपी मंडळी. तर व्हिडिओ सगळ्यांनी शेवटपर्यंत बघा आणि तुमच्या वहिनीसाठी रेसिपी बघितल्याच्या नंतर नक्की कमेंट करा. तर चला, कशा पद्धतीने बनवते आपण बघूया.
तर आज आपल्याला करायची आहे शेवग्याची काळा मसाल्याची भाजी. तर त्याच्यासाठी काय काय साहित्य घेतलंय ते दाखवते. तर आपण ह्या एवढ्या शेंगा घेतल्या आता आणि हे मसाले घेतले. तर एक वाटी शेंगदाणे घेतले, तर फुटाणे घेतले थोडेसे, हे गरम मसाला घेतलाय, थोडीशी आपण कोथिंबीर घेतली, धने घेतले थोडे, खोबरं घेतलंय, लसूण घेतलाय आणि हा कढीपत्ता आणि ह्याच्यात तेल आहे. तर हे आपण ह्याच्यात कांदा मसाला आहे, हे काळं तिखट आहे, थोडीशी मोहरी, जिरे, लाल तिखट आणि हे मीठ. आणि हे शेंगा आणल्यात आपण शेतातल्या तोडून. तर सगळ्यात अगोदर आपल्याला ह्या शेंगा कापून घ्यायच्या. तर आता तवा आपल्याला गरम व्हायला ठेवायचा आहे. तवा गरम होस तर आपण या शेंगा धुवून चिरून घेऊ. हे बघा, शेंगा धुवून घेतल्यात चांगल्या एक पाण्याने. आता आपल्याला हे असे चिरून घ्यायचे. हे बघा, शेंगाचे असं वरचं साल्ट काढून टाकायचं. आता आपल्या सगळ्या शेंगा कापून झाल्या. आता आपण मसाले भाजून घेऊ. आता आपला तवा चांगला गरम झालाय, त्यात आपल्याला धने भाजून घ्यायचे. तर धने टाकलेत मी भाजायला, त्यात थोडंसं आपल्याला तेल टाकायचे. तेल टाकून चांगले लालसर होस तर लाल भाजूस तर आपल्याला चांगले भाजून घ्यायचे. धने आपले मस्त लालसर भाजले तर आता आपण त्याला काढून घेऊ. तर त्याच्यानंतर आपण शेंगदाणे भाजून घेऊ. शेंगदाणे पण आपल्याला चांगले लालसर भाजून घ्यायचे. तर आता शेंगदाणे भाजलेत आपले, शेंगदाणे आपण काढून घेऊ.
आता आपण हे खोबरं भाजून घेऊ. खोबरं टाकले मी, त्याला पण थोडंसं असं तेल सोडायचं आणि चांगलं लालसर भाजून घ्यायचं.
तर मंडळी, मला वाटतं आता मी पण थोडीशी मदत करू लागाव. तिकडे शेंगदाणे बारीक करतो मी तोपर्यंत. कसं आहे, आता शेतात आहे आणि लवकर आवरलं पाहिजे.
दे इकडं.
तर बाकी पाट्यावर वाटायचं आहे, तर मग शेंगदाणे वाटायला वेळ लागतो. तर मी थोडीशी मदत करतो, शेंगदाणे बारीक करून देतो.
शेंगदाणे टाकलेत मी, तुम्ही तोपर्यंत शेंगदाणे कुटून द्या.
तर मंडळी, मी थोडीफार मदत करत असतो बरं का. तुम्ही करताय का नाही? आईला बायकोला मदत करता का कधी स्वयंपाकात? कमेंट करून नक्की सांगा. आता मी शेंगदाणे बारीक करून देतो एवढे.
खोबरं छान भाजलंय, आता खोबरं काढून घेऊ आपण. आणि थोडासा गरम मसाला थोडासा आपल्याला गरम तव्यावर गरम करून घ्यायचा.
मसाले आम्ही थोडेच वापरतो बरं का, जास्त मसाला वापरला नाही त्याला.
बघा, थोडासा गरम करून घ्यायचा आहे, म्हणजे कुटतानी किंवा वाटतानी हा गरम झाल्यावर पटकन आपल्याला वाटता येतो.
मंडळी, जमतंय की मला पण.
बघा, मसाला छान झालाय गरम,
खमंग वास सुटला एक. आणि तसे घरचे आपले काळे मसाले पण असेच बनवलेले आहेत ना आधीच.
हो. आता हे फुटाणे येतं, हे फुटाणे थोडे भाजून घेऊ. फुटाण्याला तेल घालायचं थोडंसं आणि भाजायचं.
आता खायचंय म्हणल्यावर थोडी मदत करावंच लागेल की नाही? खायचं म्हणल्यावर मदतच करावं लागते. अरे हिंदवी बाळाला ये, हिंदवी इकडे चल ये बाळा. कुठे गेलता पिलो? तू तर मेकअप करून आलाय.
पहिलेच केलता.
बरं बरं, बस इकडून मागं बस, पळून घेऊन नको, लांब बस.
आता सगळे मसाले आपले भाजायचे झाले तर हे बघा, फुटाणे काढून घेतलेत मी.
वेळ लागला. बस इथं बस ना, मला खेळ.
आता आपण हा तवा उतरून घेऊ.
थांब, आईला तवा उतरायचा.
काढ बस, खोल गेले खाली. द्या इकडे पटकन.
बघ बारीक झालं ना.
आता आपण हा लसूण असं सोलून घेऊ. लसूण आणि खोबरं कुटायचं आपल्याला आता.
दे इकडे खोबरं ते पण बारीक करून दे.
तोपर्यंत खोबरं बारीक करू, लसूण सोलूस तर. आता कढई मांडली आपली, त्यात आपण तेल ओतून घेऊ. आता तेल आपलं चांगलं गरम झालंय, त्यात आपल्याला थोडेसे जिरे घालायचे. हे बघा, थोडीशी मोहरी टाकली, थोडे जिरे टाकले तर, आणि खोबरं आणि लसूण कुटलेलं आहे, आता ते टाकून घेऊ. हे बघा, हे सगळं आपल्याला छान मिक्स करून घ्यायचंय. चांगलं छान परतून घ्यायचं याला. त्याच्यामध्ये आपल्याला हा कढीपत्ता टाकायचा आहे. आता हे सगळं छान मिक्स करून घ्यायचं. आता हे बघा, हे छान असं लालसर चांगलं भाजलंय. आता ह्याच्यामध्ये आपल्याला ह्या शेंगा टाकून घ्यायच्या. हे बघा, अशा छान शेंगा परतून घ्यायच्या ह्याच्यात. आणि ह्याच्यात लगेच थोडंसं मीठ टाकून घ्यायचं आपण. शेंगा परतताना मीठ टाकलं ना, शेंगा खायला चांगल्या लागतात. हे बघा, सगळं आपलं छान परतले. त्याच्यामध्ये आपल्याला हा कांदा लसूण मसाला टाकायचा. हे बघा, मी छोट्या चमच्याने 3 चमचे कांदा लसूण मसाला टाकलाय. हे आपलं काळं तिखट आहे, टाकले मी 2 चमचे. आणि हे आपण तिखट टाकले. हे बघा, सगळे मसाले छान परतले तर त्याच्यात आपल्याला थोडंसं पाणी घालायचंय.
हे बघा छान मिक्स झाले. तोपर्यंत आपण हे मसाले धने ते वाटून घेऊ. सगळ्यात अगोदर आपल्याला हे धने टाकून घ्यायचे, तर सगळं आपल्याला असं वाटून घ्यायचं.
खमंग वास सुटला एकदम मसाला.
हे बघा मसाला वाटलाय तर ह्याचा खूप छान खमंग वास सुटलाय. हे बघा कांदा भाजून घेतलाय, धने आणि कांदा सोबत वाटून घेऊ आपण. आपले कांदा आणि धने वाटून झाले तर आता आपण हे मसाला काढून घेऊ. हे बघा आपला मसाला किती छान परतलाय सगळा. ह्याच्यामध्ये आपण आता वाटलेला कांदा लसूण मसाला टाकून घेऊ. बघा असं साईडला टाकायचं आणि यात थोडंसं तेल टाकून परतून घ्यायचं. आता हे सगळ्या शेंगासोबत असं छान मिक्स करायचं आहे. आता आपल्याला हे फुटाणे कुटून घ्यायचे. हे बघा सगळा मसाला मिक्स झालाय. आता ह्याच्यामध्ये आपल्याला हा शेंगदाण्याचा कूट टाकून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर हे फुटाणे कुटलेत आपण, हा फुटाण्याचा कूट टाकायचा आहे आणि हे सगळं आपल्याला छान मिक्स करून घ्यायचे.
हे सगळा मसाला छान मिक्स झालाय. त्यात आपल्याला पाणी घालायचे. त्यात एक तांब्या मी पाणी घातलंय. हे बघा, हे छान असं सगळा मसाला मिक्स करायचा. मस्त आपली छान भाजी झालेली आहे. हे बघा, एकदम घट झाली. हे बघा, छान आपली भाजी उकळली. त्यात आपल्याला कोथिंबीर टाकून घ्यायची वरून.
तर मंडळी, रेसिपी करता करता अंधार झालेला आहे आणि या ठिकाणी बघू शकताय आपली शेवग्याची खमंग भाजी तयार झालेली आहे.
तयार झालेली आहे.
तर मंडळी, तुम्हाला एक किस्सा सांगणार आहे बघा मी आज. तर आम्ही 4 दिवसापूर्वी हीच रेसिपी, शेवग्याची रेसिपी बनवली होती शेतात. त्यावेळेस आम्ही सकाळी बनवली होती रेसिपी, परंतु झालं काय, त्यावेळेस माझ्याकडून चूक झाली. आम्ही संपूर्ण रेसिपी बनवली आणि मसाले ज्यावेळेस आपण रेसिपीत टाकतोय, कढईमध्ये टाकतो, त्यावेळेचा व्हिडिओ माझ्याकडून चुकून डिलीट झाला आणि त्यामुळं ती रेसिपी अर्धवट राहिली. म्हणून म्हटलं चला शेवग्याची पुन्हा एकदा रेसिपी बनवू, परंतु मंडळी शेवग्याची रेसिपी आमच्या काय नशिबात नाही आहे एकदम स्पष्टपणे दाखवायला. हे बघा, आत्ता बनवता बनवता झाला अंधार आणि हे बघा आता रेसिपी झाली आणि कॅमेऱ्यामध्ये शूट करत होतो तर त्याची संपली चार्जिंग आणि आता मग काही पार्ट आम्ही केला आहे मोबाईलमध्ये शूट. तर मंडळी, दोन्ही रेसिपीमध्ये तुमच्या वहिनीने खूप मेहनत घेतली आणि खायला भेटती रेसिपी, परंतु तुम्हाला पाहायला भेटली नव्हती. तर आता ही रेसिपी कशी तरी आम्ही तोडकी मोडकी ॲडजस्ट केली आहे, पण आता भरपूर काही शिकायला भेटलं आहे. रेसिपी करायची म्हटलं की प्रॉपर वेळेचं नियोजन पाहिजे. पण आता कसं आम्ही शेतकरी माणसं, शेतात काम करायचं दिवसभर आणि त्यातून परत हे आपल्याला रेसिपी बनवायच्या गावरान. तर मंडळी जाऊ द्या, आजची रेसिपी झालेली बघा, उकळी फुटली, खमंग वास सुटलाय. आता मी जेवणाचा आस्वाद घेतो आणि अंधार पडलेला आहे, शेतात काही लाईट वगैरे नाही, त्यामुळं आता हा व्हिडिओ आपला इथंच थांबूया. तुम्हाला आमची आजची रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि एकदम छान अशी झाली बरं का. फक्त आता कसं आहे, लाईट नाही आहे आणि मोबाईलमध्ये शूटिंग करतोय, त्यामुळं क्लिअर दिसणार नाही. तर मंडळी तुम्ही कमेंट करून नक्की सांगा आजचा व्हिडिओ कसा वाटला आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा.
तुम्ही जर हा व्हिडिओ फेसबुक पेजवर बघत असाल तर फेसबुक पेजला फॉलो करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा.